आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे दीजिए ना। <laughs> अरे मत। सॉरी। काश मैं महंगी टिकिया ले पाती mm. नहीं फेना सुपर वॉश टिकिया बेहतरीन mm. कोमल हाथ रोजो चंदन <laughs> सुपर चमक महंगी टिकिया जैसी धुलाई सुपर वॉश टिकिया ही लेना mm. माहिती मिळाल्यानुसार गजानन एग्रो हे करुडी टोल नाक्यानजिक हे ना छत्रपती संभाजीनगरमध्ये एक एफ सी आय एक, एक, एक गोडाऊन आहे त्या गोडाऊनमध्ये एफ सी आयचा माल सायफन ऑफ करून ते पॉलिश करून पोत्यामध्ये भरून मार्केटमध्ये विकला जात होता अशी आम्हाला माहिती मिळाली होती त्यानुसार आम्ही इथे पोहोचलो तेव्हा इथे राईस मिलमध्ये महाराष्ट्र शासनाचे छापलेले असे पोते आणि तसेच पंजाब गव्हर्नमेंट किडा पण बघत असाल अशी छापलेली पोते इथे त्या राईस मिलमध्ये राईस पॉलिश करून तो नवीन बॅगमध्ये भरून त्या मार्केट सील करून तो बाहेर विकला जात होता मार्केटमध्ये त्याचबरोबर आपण इथे बघत असाल की फ्री प्रीमिक्स महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं जे आहे पोषण आहारसाठी महाराष्ट्र जातात महिला व मालविकास विभागाचं सहा ते तीन वर्षासाठी तीन मुलांसाठी तसेच हे महि महिलांवर जर तर महिला सनदा माता किशोरईन मुलींकरिता जे फूड सप्लाय आहे ते आम्हाला इथे आढळलेलं आहे ते नॉट फॉर सेल आहे आणि हे प्रायव्हेट गोडाऊनमध्ये आम्हाला इथं आढळलेलं आहे किती जणांना ताब्यात घेण्यात आले माल किती असेल ना सांगा इथे काम करणारे सर्व जे कामगार होते ते मजूर आम्ही इथे जो सुपरवायझर होता तो तसेच गोडाऊनचं मालक जे सध्या तिथे त्यांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील चौकशी चालू आहे माल किती असायला पाहिजे माल टर्न आम्ही तो मोजलेला नाही तो आता आमचे स्टाफ येईल ते सील करून डिस्ट्रिक्ट सप्लाय ऑफिसर कलेक्टर साहेबांना माहिती दिलेली आहे आमचे वरिष्ठ श्री प्रवीण पवार साहेबांना सुद्धा आम्ही माहिती दिलेली आहे पुढील तपास करत आहोत कहने से नहीं साबित करने से होता है दिलों में और लैब में लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में फेना सुपर वॉश नंबर फेना की खुशबू मुझे ज्यादा पसंद है क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया कंज्यूमर रिसर्च में अस्सी प्रतिशत ने दिल ऐसी फेना को नंबर वन पाया है इसलिए फेना ही लेना शासकीय गोदा शासकीय राशनचा तांदूळ हा या ठिकाणी ये येत आहे त्याप्रमाणे त्यांनी पाळ केली होती आणि ट्रकचा पाठका करून ट्रक मिळाल्यानंतर त्याच्यामध्ये एफ सी आयच्या गोडाऊन मला काल या ठिकाणी माल आल्या मिळालेला होता त्याचबरोबर ज्यावेळी गोडांची पाणी केली त्यावेळी त्याच्यामध्ये पंजाब गव्हर्नमेंटचा त्याचबरोबर आपल्याकडे महाराष्ट्र शासनाचे तसेच शालेय नागरातील जे पॅकेट्स ते uh, देखील दे या ठिकाणी मिळालेले आहेत अडिशनल कलेक्टर साहेब त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयाचे पण पदाधिकारी अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि संपूर्ण परस्चे तिथे आपण पाहणी केलेली आहे आणि तिथं मिक्सिंग होऊन त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारच्या पॅकेटमध्ये ते भरण्याचं काम चालतं याच्यामध्ये आता अंदाजा करून कारवाई करत आहोत अंदाजे साधारणतः त्याचा अंदाज पूर्ण घेता येणार नाही कारण की पूर्ण पोत्यांची जी गिनती चालू आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला साधारणतः करोडच्या माता ह्याच्यामध्ये जाईल पण निश्चित किती आत्ता सांगता येणार सरकारी शासकीय लोक असलेले काही पोतेपणा तो आहेत ना काही त्याचा वापर करून ते गुंडावून ठेवण्यात आलेले आहेत आणि काही अजून भरलेले देखील काही पंजाब शासन राष्ट्रचे आणि आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल